नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत सत्पुरुष विकारवश होत नाहीत. 500 उष्टे खाणारांची कथा. तथागत जेतवन विहारात असताना भिक्षूंचे उष्टे अन्न खाऊन 500 माणसे विहारात जगत होते. उष्टे खाऊन इकडे तिकडे भटकायचे, नदीत आंघोळ करून नानाविध अनाचार करायचे. एके दिवशी धर्मसभेत हा विषय निघाला. भिक्षू म्हणाले, आऊस, आजकाल उष्टे अन्न खाऊन मदमस्त झालेले नाना प्रकारचे अनाचार करीत भटकत असतात. वेरंजेच्या अकालात दिसतही नव्हते. परंतु भिक्षू जसे शांत भावाने पूर्वी होते तसेच आजसुद्धा आहेत. तथागत धर्मसभेत आले. चर्चेचा विषय जाणून वालोदक जातकाचा उपदेश करताना म्हणाले, भिक्षूंनो, सत्पुरुष लोभाचा त्याग करून सुख आणि दुःखात विकाररहित होऊन वावरतात. पुढे उपदेश देताना त्यांनी ही गाथा सांगितली. सब्बत्थ वे सपुरिसा चजनिती न काम कामालपयंती संतो. सुखेन पुठ्ठा अथवा दुःखेन न उच्चावचंग पंडिता दस्सयन्ति. अर्थ, सत्यपुरुष सर्वत्र सर्वसंग त्यागतात. कामोपभोगादींच्या चर्चा करीत नाहीत. सुख प्राप्त हो अथवा दुःख, पंडित लोक विकारवश होत नाहीत. सार, शहाण्यांना विकार स्पर्श करीत नाही. यापुढील भागात आपण पाहणार आहोत शीलवान, प्रज्ञावान आणि धार्मिकाची ओळख. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.